अयो bye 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 bye, हे तर शामराव आहेत. बया बया, हे तर लिंब नारळ आहेत. ह्यांनी तर ग बाई हे तर करण्या धरण्याचं चालू केलंय. जाऊ दे बया, आपल्याला काय करायचंय.
अय पारे, अरे हो,
काय झालं?
मला लय थंडी वाजू राहिली राव. चल बरं चहा ठेव बरं एक कप.
तुम्ही कुठनं आला?
चौकातून आलोय.
अरे देवा, तिथं तुम्हाला नारळ आणि लिंबू दिसला का?
हा, हे काय?
अरे माणसा, हे लिंबू नारळ घरी कशाला घेऊन आला तुम्ही? ते शामरावनी तिथं पुजलं होतं.
अरे पुंजलं मग त्याला काय होतंय?
अहो ते देवाचं आहे नाही, कशासाठी तरी उतारा केलाय त्यांनी.
कुणी श्याम्याने?
हा, अहो मला तर वाटतंय त्यांनी आपल्या घरालाच केलं असेल काहीतरी. अहो नाही का तुम्ही त्या दिवशी भांडणं केली होती पैशावरनं, त्याच्यामुळेच हे केलेलं आहे.
हा, गबत पारे, काही नको बोलू असे. लहानपणी आम्ही होतो ना तेव्हा लय खायचो नारळ.
ते आणा इकडं, तुम्हाला ना त्याच्यामुळेच थंडी ताप सुटलाय. अहो नशीब तुम्ही हे नारळ मला कालवणात घालाय नाही सांगितलं, नाही तर काय झालं असतं. चला लवकर माझ्या बरोबर, ती पहिलं ठेवून यावं लागतंय. चला, म्हणून तुम्हाला थंडी ताप आलाय, लवकर चला चला.
चल
एकतर काय कुटाने करून आलाय तुम्ही, असलं आणायचं नसतं घरी, तुम्हाला कसं कळत नाही हो.
जीवा
आय रुपये,
नुसतं लहान लेकरागत
वाजू राहिले.
आय रुपये,
हटकलंच बघ ह्या बाईनं.
काय म्हटली?
काय नाही,
कुठं चालली?
कुठं चालली? हाय जरा काम महत्वाचं आहे म्हणून चालले.
काय महत्वाचं काम आहे एवढं? माणूस आवाज ऐकत नाही.
सुगंधाताई, आपल्या गावामध्ये भानामतीचे खेळ सुरू झालेत, जरा जपून राहावा.
अयो, कोण करतोय हे?
कोण म्हणजे ते श्याम भाऊजी.
ह्या शामरावला आता कायच करावं बाई, किती वेळ सांगितलं, यांचा काय नेम नाही.
अहो मी स्वतः डोळ्यांनी बघितलंय, चौकामध्ये लिंबू नारळ, त्याच्यावर हळदी कुंकू आणि पाया पडत होते आणि काय काय मंत्र म्हणत होते.
ए बाई, जाय तू इथून जाय.
हा जपून राहावा, नाही तर काय तर व्हायचं भया.
हा हा जाय.
चला, त्यांना काय बघताय?
काढ काढ काढ. पाय पाय.
पडा पाया पाया.
अयो, अरे हे परत कसं काय आलं? देवा, अरे काय भानगड ही बाबू, लईच पॉवरफुल दिसतोय हे. शामराव, तुमची कोणतरी चांगली मारलेली दिसती हे परत. देवा, आईला हळदी कुंकू घ्यावं लागेल परत.
हे देवा, अयो काय चाललंय शामरावचं? काय करावं या शामरावला, मर्दा मेल्याचं माझ्या दारामध्ये. अयो माझ्याच दारामध्ये हे शामराव. रुपे, अगं रुपे हे बघ, ही काय करून ठेवलं ग माझ्या दारामध्ये.
अगो बया बया, ऐ हात नका लावू त्याला. बया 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 बया, ह्या श्याम भाऊजीनं तर ग कमालच केली. आधी आमचं घर, मग आता सुगंधाताई तुमचं घर, ह्या गावाला अख्ख्यात बघा ते करणार.
श्याम्या आहे ना अख्खं गाव सोडणार नाही भो. त्याला काय अक्कल कधी यायची भो त्या श्याम्याला? असे उतारे पातारे करून कुठं काय होत असते वय?
आता
अहो पण तुम्ही त्यांच्यासोबत राहता, तुम्हाला सांगता येत नाही का त्यांना या असलं काही करत नको जात जाऊ. आणि ते मी माझंच दार दिसलं का आता करायला? तुमचं झालं मी आता मला नाही वाटत गावातलं कुत्रा कुत्रा सोडीन म्हणून तो
तो पहिली नापास आहे ना, त्याच्यामुळे हे अशा कुटाने करतोय.
आता हे माणूस ना अख्ख्या गावाला सोडणार नाही हो.
हात धुवून माग लागणार आहे.
आता त्या चौकात टाकलं होतं, आता इकडं टाकलंय बुवा. हाय ना.
अहो काय हसत आहे? अहो तो कुठं?
ओ
अहो, ते उचललं कोण? खाली ठेव, खाली ठेव.
अहो नका हो घेऊ, आधीच तुम्हाला थंडी ताप आलाय.
ए काय नाही होत, चल.
अहो जालू भाऊजी, अहो ते खाली ठेवा, चांगलं नसतं ते.
अहो तुम्हाला काय झालं तर मी काय करू? ठेवा खाली, पिढा जाऊ द्या ती आपल्या मागे येईल.
अहो मी तुला होईल हो ती चांगलं नाही तर नाही पाणी.
अहो काय बोलताय तुम्ही विद्वान विधवा?
ए
अगं हे हातात घेतलं ना तुला माहिती आहे कशाचं असन काय असन.
ए काय नाही होत, मकर काय असे येडेवाणी करतात. चला
अहो सुगंधताई सांगा की,
बाई, जालू भाऊजी,
चल.
अहो ह्यांना काय झालं तर काय करू मी?
हो जालू भाऊजी, अहो कुठे घेऊन चालले तुम्ही ते?
कुठं घेऊन चाललोय म्हणजे चाललोय घरी घेऊन.
घरी नेऊन काय करणार?
काय करणार म्हणजे? अरे आपण तिघं मिळून मस्त पार्टी करू.
याची
मग ह्याची पार्टी नाही होणार काय? येडे का काय? हिला लय भारी पराठी येते. ही पराठी बने मस्तीपैकी आणि चटणी बनवू आपण नारळाची.
ती चटणी आणि ती पराठे ती तुम्हीच खा, आम्हाला नाही खायचं तसलं काही.
हा
कुठे बी घेऊन चालले ते तुम्ही घरी जाऊन पार्टी करू, मला नाही यायचं, मी चालले घरी.
अय अरे सुगंधा, एक डोक्यावर बिक्या पडली का काय? एवढं काय टेन्शन घेऊ नको, एवढा बी जाल्या काही येडा नाही. जाल्या बघ काय करतोय, तुम्ही फक्त बघत राहा. चला.
बाई, नवरा काय.
काय माणूस डोक्यावर पडल्यावर करायला लागलाय काय.
आईला गिराय का नाही, कटाळा आलाय बच्चा आईला. बाबू अरे हे काय आहे? अरे देवा, अरे काय भानगड काय ही? हा? अवघडच झाला आता. तुम्ही हाय तरी कोण? अशी फिरून फिरून कमी येत आहे, काय पाहिजे तरी काय? आता अवघड झालं, काय करू मी? कुठून आवता झाली रे बाबा. मी ना तुम्हाला दंडवत घालतो मी, पण निघून जा, निघून जा, निघून जा रे.
कसं शामराव लयच किडे पण तुमच्यामध्ये, याचं वाटोळ कर, त्याचं कर कर निकर कवटाळ कर, दुसरं काही काम नाही का हो तुम्हाला?
अख्ख्या गावाचं वाटलं करायला निघाला, काही कळत नाही श्याम्या तुला, डोळे बघत टाटार टारावर करून बघत आहे.
लोकांच्या वाटुळ करता, लोकांच्या वाईट नजरा ठेवता, एक दिवशी तुमचंच वाटुळ होईल.
हा
ए काय काय बोलाता तुम्ही?
काही काय बोलता म्हणजे? हा हे काय?
हा माझ्या दारात तुम्ही लिंबू नारळ ती तिथं देव देव ऋषी केला आणि परत इकडं आला तुम्ही.
मग माझ्या दारामध्ये आणून ठेवलं, बरं झालं आपण घेऊन आलो.
हा आपण
अहो अख्ख्या गावामध्ये चालवलं तुम्ही, हे काय आहे? एक काम करते, चला बरं आपण पोलिसांमध्ये जाऊया कंप्लेंट
हा
हा कम्प्लीटच करायला पाहिजे.
करायला, तसं हे सुधारायचंच नाही.
हे पोलिसाला काय जात तुम्ही?
मग
मग
मग तुमचं काय केलंय मी?
तुमच्या माझ्या दारामध्ये कोण आणून ठेवलंय?
तुमचं काय केलंय म्हणजे
आणि आमच्या पण दारात कस काय तुम्ही आणून ठेवला लिंबू नारळ? हा
तुमच्या दारात न ठेवलं मी, ते मला एकाने सांगितलं होतं, ते
मग काय
काय
माझ्यासाठी होतं ते.
तुमच्यासाठी होतं आमच्या दाराने आणून ठेवलं का?
अहो नाही, चौकात ठेवलं होतं मी, पण ते लय पॉवरफुल, परत फिरून माझ्या इथं आलं ते.
पॉवरफुल नाही, मी ह्यांनी आणून ठेवलं होतं ते.
हा पाहिल्यांदी
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही जाणून ठेवलं.
हा
मग
आणि आज
आता आम्ही तिघांनी आणून ठेवलं.
हा
हा
काय माणसं आहे राव तुम्ही, असं कुठं करतात का राव?
नाही नाही कसं करते तो केलेलं सोबत.
करतात का म्हणजे? हे कोणी सांगितलं तुम्हाला यास ना काय होत असतं हे केल्याने?
अहो तुम्ही शिकलेलं आहे की असलं काय करता?
अहो
हा
त्याच्यात काय आहे, श्रद्धा आहे माझी. मी मला एक जण म्हणला दुकानाची भरभराट व्हायसाठी आहे ना असं नारळ लिंबू हळद कुंकू लावून पाया पड चारी दिशाला, आणि मग तुझ्या दुकानाची आहे ना चारी दिशेने गिऱ्हाईक येईन, भरभराट होईन म्हणून.
येड का काय श्याम्या.
सांगणाऱ्याचं मुस्काड फोडायचं ना. शामराव यांनी काही होत नसतं हे नारळ लिंबू हळदी कुंकू ठेवल्याने. तुम्हाला सांगू का, व्यवस्थित तुम्ही दुकानावर सकाळी 7 वाजता दुकान उघडा, संध्याकाळी 9-10 वाजता बंद करा, दुपारी 2 तास आराम करा, दिवसभर दुकानात बसा ना, भरभरून त्याच्यामध्ये माल भरा, तेव्हा गिऱ्हाईक येते. असं लोकांनी सांगितलं हे ठेवायचं आणि दुकान बंद ठेवायचे, त्याने हे होत असतं का?
होय.
आणि तुम्हाला सांगू का, तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवावा लागतो.
काय आला ना?
शांतता तर मनात असले ना गिराईक आपल्या दारामध्ये दुकानामध्ये असतं, एवढं लक्षात ठेवायचं. काही गरज नाही असलं काही करायचं.
बसकून बोलायचं नाही.
हा प्रेमाने बोलत जा गिऱ्हाईक संग.
हा
4 तास झोपतो दुपारी इकडं ना तिकडं.
हा, आणि तुम्ही बी काम धंदे करा तेव्हा ते बी काम करतील. दोघं सोबत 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 येणार त्या. जाऊ चल शामराव चल, जा तोंड घेऊन कुठं कुठं.
त्याला अक्कल नाही का आपला धंदा आहे? माया कुठं धंदा आहे? माया तीच धंदा आहे आपला. उठायचं कटाळा आला जाऊन घ्यायचं.
अहो तुम्ही सांगायचं शामराव तू दुकानावर बस, मी काम बघतो, तुम्ही यांना सांगायचं. असलं काही करून काही होत नसतं.
हे मित्र काय कामाचा नाही, मलाच कामाला लावी तू कुठे बी.
अहो पण तुम्ही हे केलंय चांगलं होतं का?
अहो तुमच्यापेक्षा आम्ही अडाणी बरी ना, कष्टावर आम्ही लक्ष ठेवतो, असलं नाही काय करत आम्ही.
जाऊ दे चल, परत हे असलं काही करू नका, उचला दे तिथून.
होय.
ए उठला का?
ए, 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 थांब थांब.
काय वा भाऊ?
हा काय उधारी कधी देतो हॉटेलची?
येतो ना मी आजच्याला.
आजच्याला कधी? 2 दिवसापासून थापा देतो ना तू. हा मग थापा द्यायला दुसऱ्या हॉटेल बघायला लागला तू, दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊन बसतोय.
थापा कुठं देतोय मी? तुमच्याकडे आलोच नाही थापा द्यायला भाऊ.
हा बघतोय ना मी तुला.
नाही नाही, आजच्याला देतो मी आणून.
7,000 उधारी आली, 7
माझ्या डोक्यात आहे भाऊ मी.
डोक्यात आहे, कधी देणार कधी पण?
आजच्याला काही झालं ना मी 8 वाजता येईन तुमच्या इथे.
8 वाजता मला उद्या उधारी लागती, नाही दिली ना घरी येऊन टांगड्या तोडीन तोया.
हा
कसा बाहेर जातो कामाला बघतो तुला.
हा देतो देतो मी आजच्याला.
हा नक्की का?
हा हा
हा नाही तर मला आत्ताच ऍक्शन घ्यावं लागेल तोयर काहीतरी.
नको नको या.
हा येऊ का?
हा
लक्षात राहून दे,
ध्यानात ठेवतो.
ध्यानात नाही पाहिजे.
देतो ना भाऊ, देतो ना, नका ना ताप.
हा.
या. अशी माणसं फिरते अवघड आहे.
हो का हो, फाट्यावर गेले होते ना तुम्ही, कशाला माघारी आले मग? हा काय झाले तुम्हाला?
आलोय असाच.
लयच तोंड बिन पडलंय. हित नव्हतं पाक माझ्याबरोबर. हे पारे मी चाललोय, मला अजिबात काय अडवायचं नाही, बोलायचं नाही, पाक रुबाबात बोलून गेलता ना. आज पाक वाघाची शिळी झाल्या का झाली तुमचं?
तिथं भेटला होता एक रानगाठ्या.
रानगट्ट्या? अयो अशी रोडने फिरत्यात, मला विचारला ना दाखवायला.
को जंगलात असते ते.
मग तुम्ही तर म्हणला भेटला म्हणून.
पोरे भेटला होता मला.
कोणचं पोऱ्या?
मला त्याने दम दिलाय.
तुम्हाला अंदम कुणाची टाप आहे ह्या रूपाच्या नवऱ्याला दम द्यायची?
हा
उगा काही सांगू नका.
काय काय सांगतोय खरंच ना पारे, मी मागून चाललो होतो, त्याने सनाट गाडी आणली आणि गपकच माझ्या पुढं ब्रेक मारलं आणि लगेच थांबिली.
काय दम दिलं तुम्हाला?
काय दम दिला म्हणजे ते म्हणला परत तू पाट्यावर दे, तू दोन्ही तंगडीच काढितो.
तुम्हाला?
हा
अयो असा कोण आलाय बरं एवढं भारी जो रूपाच्या नवऱ्याला एवढं धमकी देईन म्हणून ती बी दिवसा ढवळ्या. अहो म्हणायचं ना, माझी बायको जर आली ना तुला भांडायला तर तुझा मर्डरच होईन, नुसता बोलू बोलूच. तुम्ही कस काय घाबरता बरं? माझा नवरा असा घाबरट कस काय असू शकतो? तुम्ही काय केलं बिलं तर नाही ना? तुम्ही शांत बसून राहिला म्हणलं.
पारू तुला कर सांगू का, तू धाब्यावाला मालक होता.
अयो तुम्ही तर रडायला लागले. मग धाब्याला मालकाला मग काय बोलत असत्यात का? रोडनी कशाला मग नीट जायचं, एका कडेने गेला गेला असेल त्या गाडीच्या मधनं म्हणून ते बोलले असतील.
बोललं म्हणजे मी ना 2-3 महिन्यापासून माझी उधारी झाली 7,000 रुपये. ते म्हणला आजची आज उधारी नाही आणून दिली ना तू दोन्ही तंगडे काढतो परत दिसतो पाट्यावर.
चांगला तुडवाय पाहिजे नव्हतं तुम्हाला. कशाला उदारी केली तिथं? 7,000 रुपये तुम्ही उदारी केली. अहो लाज वाटली पाहिजे ना तुम्हाला. एवढी कशाची उदारी केली तिथं?
कशाची म्हणजे दारूची आणि जेवायची.
हा ये देवा, अहो घरात काय गिळा मिळत नाही का? म्हणाल तसलं खायला घालते की, तरी बी तिथं जेवाय जाता का? दारू तर काय पाचवीलाच पुजली आपल्या. हा मग आता काय काय रडून काय होणार आहे? बायांसारखं काय रडता? माझ्यासारखं जरा खंबीर व्हा प्रत्येक गोष्टीला.
अरे खंबीर व्हायच्या टायमाला दिन मग मला पैसे ती उधारी द्यायला दे बरं 4-5 हजार रुपये.
कुठनं देऊ, कुठनं देऊ? काय झाड लागले का कचकन तोडून तुम्हाला द्यायला?
माझ्या कामाचे मी 1 रुपया तरी ठेवते का माझ्या खिशात? सगळा पगार आला का घेते काढून.
मी ना असे कुठं उडवत बसत, संसार करते मी, तुमच्यासारखं नाही खायचं प्यायचं निवांत राहायचं. आताच उधाऱ्या दिल्यात, शामभाऊची उधारी दिली, त्या बचत गटाचा हप्ता दिलाय. माझ्याकडे एक रुपया नाही, तुम्हीच उलट मला 500 रुपये द्या, लाईट बिल भरायचंय.
कुठून दे मला पैसे, तू काही करून दे.
कुठनं देऊ पैसे? माझ्याकडे एक रुपया नाही. त्यांना सांगा म्हणा 2-3 महिन्यांनी देतो, थोडं थोडं करून 2-2 हजारांनी देऊन टाकू.
कोण 2-3 महिन्यांनी अरे ते गचुंड्याला धरायचं राहिलं आता बरं झालं त्यांनी हत्यार नव्हतं आणलं. डेंजर रे बाबा, पाठीवर जर गेलं ना मी परत कामाला नाही जाणार, मग घरात झोपून राहीन.
हा होय की, हेच गक्काळ पण येतंय. अहो ही जर उदारी केली नसती एवढं भ्या होतं का तुम्हाला? हा? घरात गप खायचं ना, आणायची एखादी दारूची बाटली आणि तीच तीन तीन वेळा प्यायची ना.
मग खिशातून सगळं पेमेंट काढायच्या आधी विचार करायचा, 300 रुपये नवऱ्याच्या खिशात घालायचे ना तो.
आता ते राहू द्या, मला भांडून काय फायदा नाही. आता ते पैसे कसे द्यायचे ते बघा. लागले लगे मला जेवढं वाचा वाचा बोलतं तिथं बोलून यायचं ना तेवढं. हा
मला श्यामी देईन का रे उसने पैसे?
आता मी तेच सांगणार होते तुम्हाला, श्यामभाऊकडे जायचं आणि त्यांना म्हणायचं मला पैसे दे, माझी उदारी केली. येतात ना तिथं धाब्यावर मटण खायला, दारू प्यायला, जसं पार्ट्या करताना जावा घेऊन या, माझ्याकडनं रुपया.
बघ तू ते पुढे आता.
हा बसले इथं रडत. आणि पैसे तिथं मिटवून या, नाही तर याचा घरी बोंबलत अजून.
चक्की खात बसला होय श्याम्या.
ना हा काय? अरे जेवायला जायचंय, भूक लागली नेमकं.
अरे श्याम्या एक काम करणार राव.
गिरायक नाही. हां बोल ना, तुझ्यासाठी जीव हाजीर आहे मा. बोल मग.
हा ना. अरे श्याम्या जशी चक्की देतो ना मला तसं मला बिल बी देऊ लागणार धाब्यावरलं. मला नाही सकाळी येऊन मालकाने दम दिलाय राव.
100-200 रुपये असले तर घेऊन जाईन, भरून टाक. काय एवढं टेन्शन घेत तू?
काय 100-150? अरे 17 वेळेस जेवायला गेलो तर आपण सगळं माया खात्यावर टिपून ठेवलंय तो. आज 100-150 का 7,000 रुपये झालेत.
काय
7,000.
7,000?
हा
अरे जायला काय येडबीड लागलं का काय तुला? एवढा का दारू प्याला तू?
का म्हणजे तुझं नव्हता का 8 वेळेस माझ्यासोबत बिल व्हायला काय लागत नाही रे?
मग म्हणजे 80 वेळा तू पी आणि 8 वेळा मी गेलो की मला सांग बिल भरायला. भाऊ कालच सामान भरलंय सगळं धंद्याचं दुकानात, किराणा वगैरे. माझ्याकडे रुपये नाही भाऊ द्यायला. 100-200 असते दिले असते प्रेमाने.
हा 100-150 खायला बरं येतो तो म्हासाडावानी तवा नाही म्हणत. मग तो हा दोन रोट्या सांग, हा प्राईस सांग, एक 90 सांग.
इकडे आणते चक्की, उठ निघ
मग तू पैसे नाही देणार
निघ. पैसे पैसे.
मला माहिती तू परत ये रे माझ्यासोबत. मग सांगतो माझ्या टंगडी निघली ना मी असा असा खरकीन तुम्हाला टंगडे काढतो मला. बरं झालं सुगंधा तू भेटली मला संकटात.
काय झालं आता, का बरं येऊ राहिले?
अरे तुझ्या आल्यावर मोठं संकट पडलंय, मला वाचव ना.
काय दारू बिरू प्यायला पैसे नसतील म्हणून संकट आला असं?
नाही नाही, आज दारू प्यायला जायला पैसे नाही लागत, दारूची उधारी मिटायला पैसे लागत आहेत.
मग काय?
दारूची उधारी दिना मला, दिना उसने दिना 7,000 रुपये.
हा 7,000?
हा हा
थांबा.
काय बघत ती?
अहो आपल्या गावामध्ये कुठं झाड आहे का माझे पैशाचं हलवतीन पैसे पडले का तुम्हाला देते. अहो पैसे झाड आहे का माझ्याकडं? खाय प्यायचं असला का सुगंधा, पैसे लागले का सुगंधा, पैसे नाही माझ्याकडं.
आला काय बाई तू नाही तर बाबा कामाच्या टायमाला बरी गोड गोड बोलती आणि म्हणते धर शांगताने नको देऊ, मला माहिती बाई कशी आहे.
निघा
जालेदार आला भाऊ. आज काय निवांत दिसतोय, आज काय गेला नाही कामात मला कुठं?
ए भावड्या, पोट उतरले जरा पण.
का रे?
अण्णा डेपुटी तुम्हाला खरं सांगू का, मी लय मोठ्या संकटात सापडलोय.
हा
तुम्ही सोन्यासारखे माणसं आहेत म्हणून तुम्हाला सांगतो.
काय काय संकट आलं?
काय मग, काय मग संकट आहे हो याच्यावर.
काय संकट आलं आता?
माझं लय वाटलं होईन डेपुटी, ती जर सोडून गेली ना मला, मी कुणाकडे बघू?
हाय का मनानेच म्हणते वाटोळ होईन मग.
नाही वाचणार ती.
कोण?
रुपाला काय झालंय?
अहो रुपाला काय झालं? तिला म्हणत होता 17 वेळेस ती श्यामाच्या दुकानात जाते, एवढे एवढे पुढे आणते ती मिसरीचे, आणि कसा कसा घाशी ती. तिच्या पोटात काळा गोळा आलाय, डॉक्टर म्हणला ती वाचणार नाही.
मिस्त्रीचा गोळा झालाय का?
मिस्त्री लावून
हा ऑपरेशन करून काढावं लागेल म्हणले डॉक्टर.
अरे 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 वाईटच झाला बा.
अरे गावाचं नाक हे डेपुटी, अरे काहीतरी लक्ष द्यावं लागेल भाऊ, गरीब आहे.
आणि हा हा ना. आणि तू मिसरी लावस, एवढी मिसरी लावत होती, मग तो सांगायचं ना त्याला समजून.
अहो लय समजून जाईल ना, मी कामाला गेलं का अशी अशी वासायची, अशी मांडी घ्यायची, घासा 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 डेपुटी म्हणायचं नको बचके मारू.
मग ती नाही ना तशी मांडी घालून जर नसते ना मिसरी लावली तर गोळा नसता झाला.
काही नसतं झालं, पचून गेले, पचले.
तुम्हाला सांगू, ती अशी मांडी घालून बसायची आणि ते पचत नव्हती ना, गोळा झाला.
काय नाही, थोडेच पैसे सांगितले डॉक्टरनी, 7-8 हजार तर ऑपरेशन होईन म्हणले.
किती?
हा नको रडू रे.
7-8 हजाराचं ऑपरेशन गोळ्याचं?
हा.
मी जाऊन डेपुटी, अरे गरीब लेकरू आहे ती, बाया गरीब आहे बिचारी, गरीबाचा परपंच नको हिस काढायला, देऊन टाक भाऊ, जाऊन ती मरू दे, त्याची किव येते तोंड बघ त्याचं.
हा किती लागते ना तुला खर्च, किती लागेल?
सगळे जमून 7,000 आणि 3,000 मेडिकलला द्या, 3 एक हजार.
म्हणजे 10,000 रुपये.
हा.
म्हणजे काय होईल, ती 7,000 म्हणजे धाब्यावर ऑपरेशन होईल मसाल्याच्या गोळ्याचं, आणि 3,000 रुपये परत पुढं 2-4 दिवस कामाला येतील.
दाबेव का
हा मेडिकलचे दुसऱ्या धाब्यावर.
हा वय रे, अरे आम्हाला पण येतोय त्या धाब्यावाल्याची उधारी केली, त्याची उधारी द्यायकरता बायकोच्या पोटात गोळा आणतो, ती तुला रोज धाब्यापेक्षा रोज जेऊ घाली ती चांगलं.
आम्हाला बडीचा भाई रे नालायक बोलतोय खोटं हो.
हा
तुम्हाला काय झालं होय?
तो मला माहीत झालं, आम्ही गावातच राहतो आणि गावाच्या बाहेर नाही राहत.
हो.
आता श्याम्याच्या दुकानातून आम्ही आलोत, श्याम्यापाशी आलता ना तू? हा हा आईला काय ऍक्टिंग करता येडे हे, अभिनया बाबतीत याला मागं टाकेल.
लाल गाजरे सांगितलं ना त्याला सोडणारच नाही.
हा माया पाप गोळा आला आणि माई बायको अशी मिश्री लावी ती, नाव कमी गाड्या मात्र येणी बापाच्या माग.
मिसरी मिसरी लावताना ऍक्शन पाहिली का? त्याला वाटलं जमन. अरे.
अरे अरे काय हे.
पारे, अय पारे,
अयो आलाय तुम्ही, आणले का पैसे बघू?
कोणीच नाही दिले मला पैसे गावात, कोणीच पैसे द्यायना. सुगंधाला मागितलं, सुगंध म्हणली गावात झाडबीड नाहीये, झाड लावायचं मग तुला पैसे दे.
आणि तुम्ही तर श्यामभाऊजीकडे गेलते, त्यांना मागितले का?
त्याला तर मागितले लाल गाजऱ्याला, त्याला निघ तुला काय पैसे, मग कुणीच नाही मदत करीत.
तुम्हाला कोणीच मदत केली नाही? बरं जाऊ द्या, रडू नका. अहो रडताय कशाला, अजून बायको हाय तुमच्या पाठीशी, तुम्ही रडू नका. एक काम करा ना मग, डेप्युटीकडे जायचं ना.
काय? गेलतो डेपुटीकडे, मी त्यांना सांगितलं माझ्या बायकोच्या पोटात आहे ना गोळा आलाय, त्यांनी बी मला पैसे नाही दिले.
अहो काय तुम्ही बिघडल्यागत करताय, पैशासाठी तुम्ही काय काय लोकांना सांगायला लागला माझ्या पोटात गोळा झाला म्हणून. अहो कधी पण माणसानं ना खरं बोलावं, खरं बोललं ना तर त्या माणसाची निम्मी कामं होत्यात. तुम्ही जर खरं बोलला असता ना तुम्हाला फुल नाही फुलाची पाकळी मिळाली असती, माहितीये का? हा खोटं बोलायचं जरा सोडून द्या, आणि हे धंदे पण सोडून द्या आता.
कोणते धंदे?
हेच खोटं बोलायचे, इथं उदाऱ्या करायच्या तिथं उदाऱ्या करायच्या. आता एक काम करा, माझ्या बरोबर तुम्ही डेपुटीकडे चला, परत श्याम भाऊजीकडे पण जाऊ आणि अण्णाकडे पण जाऊ, तिघांकडनं थोडे थोडे करून पैसे घेऊ, नाही त्या उदारी फेडूया त्यांची, कळलं का?
नको त्यांच्या दारात, मी नाही जाणार, त्यांनी दिले नाही मला, हाकून दिले त्यांनी तिथून.
अहो त्यांनी दिले नाही कारण की त्यांचा तुमच्यावर विश्वासच नाही. तुम्ही कधी काही खोटं बोलून दारूला पैसे घ्याचाल असं त्यांना वाटलं.
हा तू झाले विश्वास आहे ना, चल माग त्यांना, देतो का बघू, देतेत का बघू, चल.
अहो ते देणारच मला, तेवढी गॅरंटी आहे.
हा आहे ना, मग चल.
पण हिथून पुढं असली काय करायचं नाही. हे उदाऱ्या कर, दारू पी, मटण खा, डाब्यावर जा, असलं काय करायचं नाही. हा
नाही नाही, मी करणार नाही. आणि यांनी जर पैसे नाही दिले यांच्या कामाला बी येणार नाही मी कधी, घरात झोपून राहीन.
एवढं फक्त बायको पुढं बोलायचं आणि परत हाय तीच नाटकं सुरू करायची. तुम्ही फक्त आता इथून पुढं बाहेर उदाऱ्याच करा, तुम्ही आणि मी आहे. कळलं का? चला आता गपगुणान.
मला माहिती आहे माय पारी माझ्यासाठी काही बी करीन. हा पारी सारखी बया नाही गावात.
हा चला, लागले कौतुक कराय पैशासाठी.
काय डेपुटी, हा तुम्ही वाचाव म्हणून तुम्हाला सांगितलं, तुम्ही कुशाला मग नाव सांगितलं त्याला, मी सांगितलं म्हणून. अहो जाता जाता चार शिव्या हासडून गेला मला.
आम्ही बोलणार नव्हतो पण दादा तिने आल्याबरोबर असं चालू केलं, रडायला लागला धाय मोकलून. माझ्या बायकोच्या पोटात मिश्रीचा गोळा झालाय म्हणला, जगणार नाही. आणि काय अभिनय साधा का, एखादा जर गोरगरीब जरी असताना तर त्याला बँकेतलं कर्ज काढून पैसे दिले असते.
अरे बापरे,
इतका अभिनय भारी करायला लागला मागून. मग तो नाव सांगितलं रे झाला.
गोळा ऑपरेशन रडत होता धाय मोकळून असा.
हा हा बाबतीत म्हणजे बापरे,
हा अभिनयाच्या बाबतीत एक नंबर आहे तो, धाबेवाले सुद्धा सोडित देत त्याला त्याच्यामुळं.
हा ना, रडतो लय लवकर, लय पक्का पण तो दोस्त.
हा मग
लय बेकार बाबा,
हा
मला म्हणत होता निम्म बिल दे म्हणून.
काय मग
मी म्हणलं येडा बेडा झाला काय तू, तुझा स्नान शिव्यान म्हणशील 8 वेळा तू गेला.
श्यामे तू खायला असतो एखाद्या बारला देत जा ना बिल.
थोडंफार कराय.
देत असतो मी, अहो मी तेव्हाच देत असतो.
हा त्याला फुगून देतो, त्याला फुगून देतो, हा त्याला फुगून देतो.
मग डेपुटी अहो हे आले ना तू ग.
बाय बाय बाय, ही कायला माग आली? बायकोला सांगितले काय नाही, भांडायला आले काय? हे बरं आहे भाऊ त्याच्या आईला पैसे. बाय बाय बाय, काय रे का रोपत आहे?
काय नाही, तुमच्याकडे आले होते, जरा काम होतं म्हणून.
आमच्याकडे काय काम आहे आता?
अहो डिपुटी, ह्यांनी तुम्हाला पैसे मागाय आले होते, शामभाऊजीला आलते, अण्णाला पैसे मागितलं, तुम्ही कुणी सुद्धा त्यांना पैसे दिले नाहीत.
पैसे
माझ्याकडे आलता पण मी म्हटलं कालच किराणा भरलाय, माझ्याकडे काही पैसे नाही. 100-200 असते डेपुटी दिले असते मी बी त्याला.
रुपात आहेत काय? तुम्ही मी नवऱ्याची बाजू घेताय? कोणच्या तुला मंदिरात जाऊन तिने हार घातले देवाला, तर उधारी केली, धाब्यावर जाऊन पित आहे हराम करून आलाय.
आता डिपुटी त्यांनी काय जरी केलं असन निस्तराव तर लागल का नाही? आणि माझ्याशिवाय कोण निस्तरणार आहे त्यांच्या पाठी माग कोण आहे बायकोशिवाय? आणि शामभाऊजी तुम्ही त्यांच्या बरोबर मटण खायला, दारू प्यायला डाब्यावर जाता, आणि जेव्हा कर्ज आलं त्यांच्यावरती तर लगे हात काढून घेतला वय तुम्ही.
रुपा वहिनी माया वाटीची क्वांट्री मी लगेच देत असतोय तिथं हॉटेलवर, त्याच्या
हा
बघितलं का
वाटीचं बिल आहे तिथं टाकलेलं.
डिपुटी तुमच्याकडं ह्यांनी कितीदा कामाला येतात बरं?
उंदराला मांजर साक्षी.
हा कामाला येतात तुमच्याकडं, हा काम करत्यात म्हणाल तर तुम्ही जे म्हणचाल ते काम करतात, तरी पण तुम्ही त्यांना एक रुपया दिला नाही.
हा
हा
अहो कामाचे पैसे ठेवलेत का? चांगलं काम करीत असलं तर मी काय हे केलं असतं
अण्णा तुमच्या तर लेकासारखं आहे की हो.
अगं बाई तू मान्य आहे, पण हे लेकरू लय लंगरी आहे, एक दारूच आणि धाब्याची
हा
तुम्हाला?
उधारी
बोला बोला अण्णा, तुम्ही बोला, तुम्ही बोलाच त्याला.
काय रागावलाय ना.
नालायका, तुला लाज वाटायला पाहिजे. हा डोळ्यात पाणी आणतो, बुक्कीच टाकीन तो डोळ्यात अशी.
तुम्हाला माहितीये का वहिनी काय म्हणला इथे येऊन अण्णाला डेपुटीला, माया बायकोच्या पोटात मिसरीचा गोळा झालाय, गोळा आणि तिचं ऑपरेशन करायला पैसे पाहिजेत
काय?
खोटं बोलत होतो.
त्याच्यावरनं लय बोलले. मला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही, कधी सुपारी नाही खाल्ली मी, आणि ही तर पैशासाठी खोटं बोलत्यात. जाऊ द्या अण्णा, तुम्ही नका मारू त्यांना, मारून काय होणार आहे का आता?
आणि तुम्ही त्याची बाजू घेताय.
एवढे वेळेस करा ना,
कवा सुधरायचा त्यो?
हा एवढ्या वेळेस करा ना, प्यायच्या टायमाला नाही कळत का?
एवढे वेळेस करा ना.
किती उधारी आहे तुझी?
डिपुटी
7,000.
आयले हे वाईट दिवस यायला लागलेत गावावरती.
ऐका ना डिपुटी,
हे श्यामा, हे एक काम करू डेपुटी, सगळे आता शहाणे बना, काहीतरी वर्गणी करा, थोडे थोडे द्या आणि वाचवा. आता काय करता, आपल्याच गावातलं आपलंच लेकरू येते कामाला.
अण्णा डिपुटी श्यामभाऊजी, मी तुमचा एक रुपया सुद्धा ठेवणार नाही. मी खुरपाय जाऊन परत धुणं भांडी
डेपुटी माझ्या 1000 रुपये धरा.
नीट नीट
करून तुमचे पैसे देते.
1000 रुपयात काय काच जाळायची?
वागन असं समजून देतोय डेप्युटी.
आता मी काय करू आता, मग तेवढे उरलेत मी ठेवले होते माझ्यासाठी.
धर माय दे धर, हा काय हा 1,500 धर. जाऊ दे, काय करतो गावातली गोष्ट आहे, आता काय करता.
2500 झाले. अरे बिन लाज आहे, तुला वाक्कल यायला पाहिजे. धर हे 2500 रुपये
त्यांच्याकडे नका देऊ, इकडं आणा.
त्या बाईच्या तोंडाक पाहून
हा रुपा वहिनी पैसे तुमच्याकडे घ्या आणि तुम्ही ढाब्यावर जाऊन द्या आणि त्या मालकाला बी सांगा परत हे नाव असलं तिथं बिलिंग तर उभा ना करू म्हणून.
धरा. हे अडीच आणि हे अडीच 5000 आहेत. त्या धाब्यावाल्याला म्हणा 2000 मानावर आणून दी. त्याने काय लय याला बदाम खाऊ नाही घातली, दारूच पाजलेली. जा जा 5000 रुपये दे त्याला बस.
तुमचं लय उपकार झालं.
नाही नाही उपकार काही नाही, पण त्यालाच
आणि नीट नीट वागव बाई त्याला, नीट वागे.
डेपुटी
लई राग येतो राव याचा.
उधार देऊ नको म्हणा ढाब्यावाल्याला त्या.
नाही नाही, आता त्या डाब्यावाल्याला मी खडसावून सांगणार आहे, जर परत माझा नवरा हिथं दिसला आणि जर तू खायला प्यायला आणि दारू जर दिली ना, तुझंच तंगड तुडती.
हा
हा, त्याशिवाय सुट्टी देत.
अरे तुम्ही नका त्या भांडणं आणू दुसरे, ते काय तुम्हाला घरी आणायला येतात का काय? धाब्यावाले धाब्यावाले काय रडू नका, चाल रडत तू.
बघा रडतोय, बघा बघा कसं रडतोय.
अहो याच्यासाठी थोडं तुमच्यासारखे माणसं भेटायला सोन्यासारखे नशीब लागत डेपुटी.
जाय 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 भाड.
जाय आता.
लागले हे करायला आता.
आता थोड्या वेळ इशा देशील.
तेवढा लगेच वाघ होत.
लय भयानक राव यो. बायकोला त्यो इतका इमोशनल ब्लॅकमेल करतो, बायकोला घेऊन आला यो.
त्यो आला बघा, आला आला परत आला.
काय
अण्णा तुम्ही मदत केली ना, मला लय तुमचा अभिमान वाटला. कुठं भेटू तुमची मदत मला समजायला हो.
इकडे पुढे पुढे तो मुका घेतो.
काय नको रडू आता, तू जा बाबा.
जाय जाय.